सध्या सर्वत्र paris ऑलिम्पिकची लहर आहे. इतिहासात पहिल्यांदाच ऑलिम्पिकची ओपनिंग सेरेमनी नदीवर करण्यात आली. पॅरिसच्या सीन नदीवर हा दिमाखदार सोहळा रंगला होता. मात्र या सोहळ्यात ड्रॅग क्वीन्स आणि वेगवेगळ्या डान्सरचा टॅबलो होता. याशिवाय LGBTQ कम्युनिटीचा सहभाग या सोहळ्यात पाहायला मिळाला. त्यामुळे अनेकांनी पॅरिस ऑलिम्पिकवर टीका केली. या सोहळ्यात धार्मिक प्रतिमांचा वापर केल्याचा आरोप सुद्धा आयोजकांवर करण्यात आलाय. मात्र एका गोष्टीची सर्वात जास्त चर्चा होती, ती म्हणजे कॉन्डम वाटप. पण असं कॉन्डम वाटप पहिल्यांदाच झालं आहे का? काय आहे ऑलिम्पिकमध्ये कॉन्डम वाटपाची गोष्ट, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. 1988 साली जगभरात HIV एड्सने थैमान घातलं होतं. त्याच काळात ऑलिम्पिक स्पर्धा साऊथ कोरियाच्या सेऊल शहरात भरवण्यात आली होती. सुरुवातीला या ऑलिम्पिक स्पर्धेत भाग घेणाऱ्या सर्व खेळाडूंची HIV taste करण्यात येणार होती. मात्र काही कारणास्तव ही टेस्ट रद्द करण्यात आली. त्यामुळे अधिकाऱ्यांनी सर्व खेळाडूंना अनप्रोटेक्टेड सेक्सचे धोके सांगणारे पत्रक आणि सोबत कॉन्डम पुरवले. त्यामुळे एकीकडे HIV AIDS या आजाराबद्दल जनजागृती सुद्धा झाली आणि खेळाडूही सुरक्षित राहिले. नंतर ऑलिम्पिक आयोजकांनी ही परंपरा कायम राखत 1992च्या ऑलिम्पिकमध्ये खेळाडूंसाठी 36,000 कॉन्डम मोफत वाटले, तर इतर कर्मचाऱ्यांसाठी अंदाजे $2 प्रति पॅक अशी किंमत ठेवली. विशेष म्हणजे कॉन्डम ऑलिम्पिक रिंगच्या रंगांशी देखील मिळते जुळते होते. पुढे कॉन्डम वाटण्याची प्रथा गरजच बनली, कारण 2000 साली ऑस्ट्रेलियाच्या सिडनी येथे झालेल्या ऑलिम्पिकमध्ये खेळाडूंसाठी ठेवण्यात आलेला 50,000 कॉन्डमचा साठा इतक्या वेगाने कमी झाला की क्लोजिंग सेरेमनीच्या काही दिवस अगोदर एक्स्ट्रा 20,000 कॉन्डम उत्पादकांना पाठवावे लागले होते. सध्या फेमस असलेला कॉन्डम ब्रँड ड्युरेक्सने 2000च्या अथेन्स ऑलिम्पिकसाठी खेळाडूंना कॉन्डम पुरवण्याची जबाबदारी घेतली होती आणि 1,30,000 इतके कॉन्डम पॅकेट्स त्यांना दिले होते. पण 2016च्या रिओ ऑलिम्पिकमध्ये कॉन्डम वाटपाचे सर्व रेकॉर्ड मोडले गेले. तेव्हा 4,50,000 कॉन्डम खेळाडूंना वाटण्यात आले होते, ज्यामध्ये 1 लाख महिलांचे कॉन्डम होते आणि हे ऑलिम्पिकच्या इतिहासात पहिल्यांदाच घडलं. पण 2020च्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये कोरोनामुळे इंटिमसीवर बंदी घालण्यात आली. त्यामुळे 1.5 लाख कॉन्डम वाटून सुद्धा त्याचा वापर न करण्याचे आदेश खेळाडूंना देण्यात आले होते. शिवाय खेळाडूंना झोपण्यासाठी अँटी सेक्स बेड देण्यात आले होते. त्याला कार्डबोर्ड बेड असंही म्हणतात. त्या बेडवर फक्त एकच जण झोपू शकतो. असेच बेड 2024च्या paris ऑलिम्पिकमध्ये सुद्धा देण्यात आले आहेत. त्यामुळे खेळाडूंनी नाराजी व्यक्त केली आहे. जर खेळाडू शांतपणे झोपू शकत नसतील तर ते चांगली कामगिरी कशी करू शकतील, असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केला. सोबत असाही प्रश्न विचारला गेला की इतक्या कॉन्डम वाटपाची गरजच काय, कारण paris ऑलिम्पिकमध्ये 2 लाखाच्या वर कॉन्डम वाटण्यात आलेत. तसेच प्रत्येक खेळाडूला 20 पॅकेट देण्यात आलेत. बऱ्याच जणांना असं वाटतं की कॉन्डम खेळाडूंना सेक्ससाठी वाटले जातात, पण खरं तर खेळाडूंना कोणत्याही लैंगिक आजारापासून सुरक्षित ठेवण्यासाठी आणि HIV एड्सबद्दल जागरूकता पसरवण्यासाठी खेळाडूंना कॉन्डम वाटले जातात, ज्यामध्ये काहीच गैर नाही. ऑलिम्पिक गेम्समधील अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.